नेमकं काय घडतंय? मागच्या 4 टप्प्यांमध्ये जी निवडणूक झाली, पुण्यामध्ये तुम्ही ऐकलं असेल मतदानाचा टक्का कमी आहे, शहरी भागांमध्ये मतदानाचा टक्का कमी, हे जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा याचं नेमकं कारण काय असेल याचा विचार केला जातो. आमचे काही पत्रकार बांधव घाईघाईने बातमी देतात, अमोल कोल्हेंना धाकधूक. अरे अमोल कोल्हेंना धाकधूक नाही, अमोल कोल्हेंना खात्री, असं उलट आहे. कारण महत्वाची गोष्ट आहे, मतदानाला कोण आलं नाही हे जर पाहिलं असेल तर 2014 साली जो नवमतदार होता, जो 18 ते 22 या वयोगटात होता, त्याला एक क्रांतीची चिन्ह दिसत होती. जंतर मंतरला एक आंदोलन झालं होतं. या आंदोलनानंतर त्याला एक आशा निर्माण झाली होती आणि 14 साली ज्यांनी घाईघाईने 18 ते 22 वयोगटातला जो मतदार होता त्याने घाईघाईने जे मतदान केलं होतं, ते मतदान केल्यानंतर 24 साली तो 28 ते 32 वर्षाचा झालाय. आणि 28 ते 32 वर्षाचा झाल्यानंतर जेव्हा तो आरशात बघतो तेव्हा त्याला कळून चुकलंय की 10 वर्षांपूर्वी त्याची फसगत झाली होती. या 10 वर्षात त्याला कोणताही रोजगार मिळाला नाही. या 10 वर्षामध्ये केलेली आश्वासनांची पूर्तता झाली नाही, नाहीतर आतापर्यंत धुळ्याची स्मार्ट सिटी झाली असती. देशातल्या किती शहरं ही स्मार्ट सिटी झाली विचारा प्रश्न. मी अगदी 15 लाखापर्यंत जाणार नाही, कारण त्यांनी स्वतःच सांगितलं तो चुनावी जुमला होता. पण महत्वाचा प्रश्न येतो तो 2 कोटी रोजगारांचा प्रश्न येतो, जो 2019 सुद्धा माननीय पंतप्रधानांनी सांगितलं होतं. म्हणजे आपण जेव्हा शहरीकरणाचा विचार करतो, आता धुळे शहरानं तुम्ही काही 5.5 वर्षांपूर्वी खरं तर शहराची महानगरपालिकेची जबाबदारी मला आल्यानंतर अनेकांनी सांगितलं, रस्त्यांचे प्रश्न आहेत, गटारचे प्रश्न आहेत, बरोबर, पाण्याचे प्रश्न आहेत. आता वॉटर मीटर गटर जबाबदारी कोणाची असते? हे महानगरपालिकेची जबाबदारी असते. तर वॉटर मीटर गटर ही जबाबदारी कुणाची असते? म्हणजे सोयीनी मत मागता येणार नाही. म्हणजे कसं होतं की वॉटर मीटर गटर ही जर भारतीय जनता पक्षानं जबाबदारी धुळे शहराची नीट पूर्ण केलेली नसेल तर आता येताना जेव्हा सांगतात घाईघाईनी उमेदवाराकडे बघू नका, असंच म्हटलं ना शोभत आहे, उमेदवाराकडे बघू नका, तर अशी जबाबदारी कशी टाळता येईल? पण उमेदवाराकडे बघू नका याच्यावरून एक गोष्ट आठवली. परवा आमच्याकडं एक सोयरीक जुळवायची होती, आमच्या घरातल्या लेकीची एक सोयरीक जुळवायची होती. पाहुणे आले, पाहुणे आल्यानंतर आमच्या मित्राला जो लेकीचा बाप होता त्याने विचारलं, पोरगा काय करतो? पोराच्या बापाने सांगितलं, पाहुण्यांनी म्हणजे सोयरीक जुळवणाऱ्यांनी सांगितलं, पोराच्या बापाची 56 इंचाची छाती आहे. पोरीच्या बापाने विचारलं, पोरगा काय करतो? सोयरीक जुळवणाऱ्यांनी सांगितलं, पोराचा बाप सगळीकडे देशभर फिरतो.
पोरीच्या बापाने विचारलं, अरे पोरगा काय करतो? पोरीच्या बापाने सांगितलं, पोराचा बाप लई मोठा माणूस आहे. पोरीच्या बापाने सोयरीक जुळवणाऱ्याला बी उठवलं आणि पोराला बी उठवलं. त्याला सांगितलं, आमच्याकडं पोरगी देताना पोराचं कर्तृत्व पाहिलं जातं, पोराच्या बापाकडं पाहिलं जात नाही. ही फार महत्वाची गोष्ट भावांनो लक्षात घ्या, कारण तुम्ही देशाचा पंतप्रधान निवडत नाही, तुम्ही तुमचा खासदार निवडत असता. तुमचे खासदार देशाच्या संसदेमध्ये तुमचे प्रश्न किती हिरहिरीनं मांडतात, त्या संदर्भातल्या योजना किती महत्त्वाच्या आणतात, त्या संदर्भातले मोठे प्रकल्प किती आणतात, याच्याशी तुमची बांधिलकी असली पाहिजे. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण आपली अडचण झाली का माहिती आहे? आता आमच्या वेळी तर बाबा नागरिकशास्त्र 20 मार्काचं होतं, बरोबर? ते पण इतिहासाच्या पुस्तकाबरोबर जोडून जायचं म्हणून आम्ही आपलं हा यायला चालायचं आमचं. आता तर काहीतरी 8 मार्काचं झालंय म्हणे. आणि मग 8 मार्काचं नागरिकशास्त्र झाल्यामुळे आम्हाला नेमका हा प्रश्न पडायला लागलाय की आम्ही नेमकं मत कशासाठी देतोय. तर भावांनो, तुम्ही देशाच्या निवडणुकीमध्ये तुम्ही खासदार निवडण्यासाठी मत देताय, आपण पंतप्रधान निवडण्यासाठी नाही, आपण खासदार निवडण्यासाठी मत देतोय. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जेव्हा आपण धुळ्याचा प्रश्न येतो, बरेचसे सिनियर सिटीजन इथे बसलेत. आम्ही MBBS ला होतो तेव्हाही आमच्या धुळ्याची अनेक मंडळी खरं तर MBBS ला सेठ GS medical कॉलेजला होती. आज जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा आपली लेकरं शिकतात, बरोबर? धुळ्यामधून शिकणारे म्हणजे धुळ्यामध्ये शिक्षकांचं प्रमाण फार मोठं आहे. धुळे शहरामध्ये मुलं शिकतात, इंजिनियर होतात, डॉक्टर होतात. एक स्वतःला प्रश्न विचारून बघा, यातली किती मुलं पुन्हा धुळे शहरात सेटल होतात? काही सगळी पोरं जातात, पुण्याला जातात, मुंबईला जातात, नाशिकला जातात, याचं प्रमाण जास्त आहे. मग याचं प्रमाण जेव्हा जास्त असतं तेव्हा त्या शहराच्या इकॉनॉमिक इंजिन विषयी कोणी विचार केलाय? हा देश पातळीवरचा प्रश्न आहे. शहरीकरणाची समस्या या स्थलांतराने सुटत नाही, त्याच्या इकॉनॉमिक इंजिन डेव्हलप करण्याने सुटते. हे इकॉनॉमिक इंजिन काय असतं? कारण हे दडपण तुमच्याच पोरांवर येतं. कारण पोरं 24-25व्या वर्षी बाहेर पडतात, 25व्या वर्षी बाहेर पडल्यानंतर 30व्या वर्षी कुठेतरी सेटल होत असतात, 40व्या वर्षी आईबाप थकतात, 40व्या वर्षी आईबाप थकल्यानंतर पोरांना आईबाप विचारतात आता काय करायचंय? पोरगं सांगतंय पुण्यात फ्लॅट घेतलाय, नाशिकमध्ये फ्लॅट घेतलाय, त्याचेच हप्ते अजून निघानात. खरं आहे की खोटं आहे? आणि मग तुमच्याच पोराच्या मनावर एक दडपण आलेलं असतं की जो तिथला स्थानिक तरुण असतो त्या स्थानिक तरुणाला मात्र त्या हप्त्यांचा प्रश्न पडत नसतो. आणि कुठंतरी एवढं टॅलेंट घेऊन मला माझं भविष्य काढण्यासाठी मी जेव्हा बाहेर आलोय, मी बाहेर आल्यानंतर रेसमध्ये मला माझ्या हप्त्यांचा हा फार मोठा लोड आहे, पगाराचा बराचसा भाग हा हप्त्यामध्येच जातोय.
मग खर्चाची ओढाताण होतीये आणि मग कुठंतरी माझं आर्थिक स्थैर्य कुठं, हा तुमच्याच पोराच्या मनात ऐन चाळीशीत निर्माण होणारा प्रश्न असतो. या प्रश्नासाठी तुम्ही आत्ता मतदान करता ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण हे जर इकॉनॉमिक इंजिन, जेव्हा दिल्ली मुंबई इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे, हा इकॉनॉमिक कॉरिडॉरची जी सेकंड फेज इकडे येणार होती, ही सेकंड फेजच्या संदर्भात जर पाठपुरावा योग्य पद्धतीने झाला असता, जर धुळे शहराला इकॉनॉमिक इंजिन काय आहे याची जर गाईडलाईन ही स्पष्ट झाली असती, तर उद्या तुम्हाला रोजगारासाठी बाहेर जाण्याची वेळ येत नाही. तुम्हाला याच ठिकाणी रोजगार तयार होतो, इथं इकॉनॉमिक इंजिन तयार होतं. आणि जेव्हा हे स्थलांतर थांबतं, हे अंतर्गत स्थलांतर, राज्यांतर्गत जेव्हा स्थलांतर थांबतं, तेव्हा सामाजिक समतोल एक तयार होतो. आता धुळे शहरामध्ये फ्लॅट संस्कृती वाढायला लागली, बरोबर? ग्रामीण भागातून लोक येत आहेत, फ्लॅट घेत आहेत. आता दोन पर्याय देतो तुम्हाला. एक पर्याय असा आहे की धुळे शहरात एक फ्लॅट मिळतोय, चांगला फ्लॅट आहे, सिरॅमिक टाईल्स वगैरे लावल्यात, चांगला देवारा बिवारा आहे, व्यवस्थित एकदम फ्लॅट आहे. नाही पाणी बिणी आहे, काय मावशी काळजी करू नका, पाणी आहे. जरी 8 दिवसांनी असलं तरी सुद्धा टाकी लावली बिल्डिंगला, पाणी आहे. आणि त्याच वेळी दुसरा फ्लॅट आहे, त्याच किमतीत मिळणारा, त्याच किमतीत मिळणारा दुसरा फ्लॅट आहे, ज्या फ्लॅटमध्ये इटालियन मार्बल आहे, चकाचक मॉड्युलर किचन आहे, पाणी तेवढंच आहे. एकाच किमतीत दोन्ही फ्लॅट असतील तर पहिला फ्लॅट घ्याल का दुसरा फ्लॅट घ्याल? हा नक्की इटालियन मार्बलवाला घेणार. फक्त एक कंडिशन सांगायची विसरलो. एक अट अशी आहे की जो इटालियन मार्बलवाला फ्लॅट आहे, म्हणजे जो पहिला सिरामिक टाईल्सवाला फ्लॅट आहे, तिथं तुमच्या पोरा बाळांना खेळायला सुरक्षित जागा आहे. आणि जो इटालियन मार्बलवाला फ्लॅट आहे तिथं तुमची पोरं बाळं खेळत असताना कधी दगड येऊ शकतो, कधी काचेच्या बाटल्या येऊ शकतात. आता कुठला फ्लॅट घ्याल? पहिला. मग भावानो आता छातीवर हात ठेवा आणि सांगा, जर माझा फ्लॅट घेत असताना मी विचार करत असेल जो माझ्या लेकरां बाळांसाठी सुरक्षित आहे तो फ्लॅट मी घेणार, तर मग देश कुठला पाहिजे याचा विचार करा. जेव्हा देहाकडून देवाकडे जायचं असतं तेव्हा मध्ये देश लागतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहून ठेवलंय. त्याच पद्धतीने जेव्हा घराचा विचार करतो तेव्हा जर सुरक्षेचा विचार करत असाल तर देशाचा विचार करताना का सुरक्षेचा विचार होत नाही? आज विचार करा, माननीय पंतप्रधान जेव्हा बोलायला सुरुवात झाली, भाषणांची सुरुवात झाली, ही भाषणं होत असताना एकामागून एक भाषणांची पद्धत बदलली गेली. आधी विचारलं 70 वर्षात काँग्रेसने काय केलं, नंतर कळलं अरे पोलिओ पासून बीसीजी पर्यंत आपण कोविडच्या नावाने मतं मागतोय. पोलिओ पासून बीसीजी पासून डीपीटी पासून सगळ्या लसी काँग्रेसच्या काळात मिळाल्यात. त्यानंतर माननीय पंतप्रधानांनी सांगितलं आम्ही काय विकास केला. माननीय पंतप्रधानांनी जेव्हा विकास केला इथं आता त्यांनी सांगितलं फार मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं झालं. शिक्षक कोणी आहे तिकडं गणिताचे वगैरे? शिक्षकी पेशातला कोण आहे?
सगळे सुशिक्षित आहेत, सगळे हुशार आहेत, इंजिनियर गुणी आहेत, आहेत. पटकन मला 5 मिनिटात एक आकडा फक्त लिहून दाखवा. एक आकडा लिहून दाखवा मला. एक चॅलेंज, ओपन चॅलेंज. एक आकडा लिहून दाखवा. कोण घेते चॅलेंज? फक्त एकच आकडा सांगतोय, तेवढा आकडा लिहून दाखवायचा आहे. तयार? रेडी? लिहा आकडा, 205 लाख कोटी. आता नेमका हा आकडा काय आहे भावांनो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्हाला विकासाची स्वप्न दाखवली जातात, जेव्हा तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी सांगितल्या जातात, जेव्हा तुमच्या काने कपाळी हे ओरडलं जातं की 70 वर्षात काँग्रेसने काय केलं, तेव्हा 205 लाख कोटी हा आकडा फार महत्वाचा पडतो. कारण 70 वर्षामध्ये, 70 वर्ष देशाचा कारभार सुरू असताना देशावरचं एकूण कर्ज होतं 54 लाख करोड आणि मागच्या 10 वर्षात आज देशाचं वरचं कर्ज आहे 205 लाख करोड, म्हणजे जवळपास 150 लाख कोटी हे देशावरचं कर्ज या मागच्या 10 वर्षात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळात झालंय. आणि जेणेकरून तुमचं बाळ नातू जेव्हा जन्माला येतो ना मावशी, तेव्हा त्याच्या डोक्यावर 1.5 लाखाचं कर्ज आहे. ही आजची परिस्थिती आहे देशाची, ही लपवली जाते तुमच्यापासून. आणि जेव्हा ही परिस्थिती लपवली जाते, मगाशी कोणीतरी अर्थमंत्र्यांच्या पतिदेवांच्या मुलाखतीचा उल्लेख केला, जे सांगतात ते खरं आहे, कारण ही देशासमोरची परिस्थिती. आता आपली पोरं फ्लॅट घेतात बरोबर, EMI भरतात बरोबर. जर पोरांनी उद्या काका येऊन सांगितलं तुम्हाला, दादा फ्लॅट घेतलाय नवीन, लय भारी फ्लॅट घेतलाय, पण फ्लॅट घेतल्यानंतर जेवढा पगार येतो त्यातले 80% पैसे फक्त EMI द्यायला जातात, पोराचं कौतुक कराल का? कौतुक कराल का पायतान काढाल? जर पोरांनी येऊन सांगितलं बाबा मी लय भारी फ्लॅट घेतला आणि त्याच्यामध्ये 80% जे काय माझा पगार येतो तो सगळ्याच्या सगळा फक्त त्याच्यामध्येच जातो EMI देण्यामध्ये, अशा पोराचं कौतुक कराल का पायतान काढाल? नक्की. मग पोराच्या बाबतीत हे करणार तर देशाच्या कारभारांच्या बाबतीत काय करणार हा दुसरा प्रश्न आहे. कारण 205 लाख कोटी हे जे कर्ज आहे हे देशाच्या एकूण सकल उत्पादनाच्या 80% आहे. हे अत्यंत धोकादायक आपल्या देशाच्या दृष्टीनं, भविष्याच्या दृष्टीनं. मुद्दाम तुम्ही सिव्हिक सोसायटीचे अनेक जण इथे बसलेल्या आहात, तुमच्या समोर जबाबदारीनं सांगतोय, देशाचं जे सकल उत्पादन आहे त्याच्या 81% हे देशावरचं कर्ज आहे. आणि म्हणून देशाच्या अर्थमंत्र्यांच्या पतिदेवांना हे सांगावं लागतं की देशाची अर्थव्यवस्था तुम्हाला सांगितलं जातं 5व्या स्थानावर आहे, बरोबर?
एक फार सोपी गोष्ट, ही चार माणसं इथं बसलीत, हे जेव्हा जेव्हा सांगितलं तर सगळ्याची उत्तर आहेत. ही चार माणसे चौघांच्या खिशामध्ये जर हजार हजार रुपये तर किती रुपये झाले? 4000. स्टेजवर जर ही 40 माणसं बसलीत, या प्रत्येकाच्या खिशामध्ये 500-500 रुपये आहेत. किती रुपये झाले? 20,000. आता मला सांगा, परिस्थिती जास्त चांगली कोणाची? ज्याच्या खिशात 1000 रुपये त्याची का ज्याच्या खिशात 500 रुपये त्याची? ज्याच्या खिशात 1000 त्याची, बरोबर आहे. मग देशाची अर्थव्यवस्था 5व्या स्थानावर जाते तेव्हा देश हा जगातली सर्वाधिक लोकसंख्या असणारा देश आहे, त्यामुळे ही कलेक्टिव्ह संपत्ती मानली जाते. पर कॅपिटा इन्कम ज्याला म्हणतात, दरडोई देशाचं उत्पन्न किती याविषयी बोललं जात नाही. ही डोळ्यात आपल्या धूळ ही फेकली जाते. ही गोष्ट भावांनो लक्षात ठेवा. आणि हे सगळं जेव्हा लोकांना कळायला लागलं तेव्हा माननीय पंतप्रधानांची भाषणं बदलायला लागली. मग माननीय पंतप्रधानांनी कुठेतरी धार्मिक तेढ वाढण्याची भाषणं करायला सुरुवात केली, बरोबर?